जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण कापूस कपाशी लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही माहिती आहे तरी काय, तर लक्षात घ्या, कापूस कपाशी पिकावर जो थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांचा जास्त प्रमाणे अटॅक होतो, हा प्रादुर्भाव होतो. यामुळं आपल्या कपाशीचं कापसाचं उत्पादनामध्ये घट दिसून येते. परिणामी या सर्व किडींचा आपल्या कपाशीवर जर अटॅक झाला तर आपल्या कपाशीची कापसाची पानं गोळा होतात, म्हणजे कोकडा रोग हा जास्त प्रमाणे येतो. परिणामी उत्पन्नामध्ये देखील घट दिसून येते. मग यावर कशा पद्धतीने आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे, तर लक्षात घ्या, आज मी तुम्हाला एक महत्त्वाची आणि जबरदस्त फवारणी सांगणार आहे. फक्त तीन ते चार दिवसांमध्ये या सर्व किडींचा नायनाट होणार आहे आणि तुमचं कापूस कपाशीचं एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन निघण्यासाठी हे जबरदस्त नियोजन असणार आहे. तर ही फवारणी आहे तरी कोणती, तर त्या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कापूस कपाशी पिकावर या थ्रिप्स मावा तुडतुड्यांचा अटॅक केव्हा जास्त होतो, तर वातावरणामधील होणारा बदल, ढगाळ वातावरण असेल किंवा पाऊस असेल किंवा पाऊस नसेल, त्याचबरोबर जेव्हा आपल्या कपाशीची कापसाची जोमदार वाढ होते, फुलांचं पात्यांचं जास्त प्रमाणे रूपांतर होतं, जास्त प्रमाणे जोमदार वाढ होते, डेव्हलप आपलं कपाशी झाड होत असतं, त्यावेळेस ह्या किडींचा शिरकाव आपल्या कपाशीमध्ये होतो. मग यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आज मी तुम्हाला एक जबरदस्त फवारणी सांगतोय. मग ही फवारणी म्हणजे आनंद ॲग्रो केअर कंपनीचं जे कंट्रोल टी आर एम आहे, तर याची आपल्याला फवारणी करायची. आता हे कशा पद्धतीने काम करणार आहे आणि याचं एकरी प्रमाण किती असणार आहे, त्याचबरोबर हे कशा पद्धतीने आपण घेणं गरजेचं आहे, तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हे जे काय कंट्रोल टी आर एम आहे तर हे प्रति पंपासाठी तीस मिली याप्रमाणे आपण घेणं गरजेचं आहे. आता यामुळे जबरदस्त तीन ते चार दिवसात तुम्हाला रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांचा पूर्णपणे नायनाट झालेला तुम्हाला दिसून येणार आहे. आता हे फक्त कंट्रोल टी आर एमच घ्यायचं का, तर नाही, यामध्ये आपल्याला एखादं बुरशीनाशक घेऊ शकतो आपण, एखादं टॉनिकही घेऊ शकतो आणि एखादं खतही घेऊ शकतो, जेणेकरून तुमचे चार घटक होणार आहे. जबरदस्त कीटकनाशक म्हणून कंट्रोल टी आर एम, एखादं बुरशीनाशक, एखादं टॉनिक, बरोबर. आणि याचा शंभर टक्के रिझल्ट येण्यासाठी म्हणजे या फवारणीचा शंभर टक्के तुम्हाला जर रिझल्ट घ्यायचा असल्यास आनंद ॲग्रो केअर कंपनीचं जे आनंद वेट गोल्ड हे जे काही सिलिकॉन बेस स्टिकर आहे, पूर्णपणे सेंद्रिय आहे आणि जबरदस्त रिझल्ट आपल्याला याचे दिसून येतात. याचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं तर प्रति पंपासाठी आपल्याला पाच मिली याप्रमाणे घ्यायचं आहे आणि याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस कपाशी पिकावर थ्रिप्स मावा तुडतुडे रसशोषक किडी पांढरी माशी यावर कशा पद्धतीने आपल्याला नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे आणि यावर जर का आपण नियंत्रण मिळवलं नाही परिणामी उत्पादनामध्ये आपली घट दिसून येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडली असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तुम्ही कोणत्या तालुक्यातून कोणत्या जिल्ह्यातून ही आपली व्हिडिओ पाहतात ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुमच्या मनातील कोणत्याही शंका असल्यास मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरायचं नाही. त्याचबरोबर तुम्हाला हे कंट्रोल टी आर एम आणि हे स्टिकर घ्यायचं असल्यास तुम्हाला खाली जो नंबर दिलेला आहे यावर आपण फोन करू शकता आणि घर बसल्या मागू शकता. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोचवा आणि कापूस पिकाचं भरघोस उत्पादन एकरी पंधरा क्विंटलचं नियोजन कशा पद्धतीने करता येईल ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ लाईक केलं असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.